नमस्कार, Sharda Ahirrao रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत वांग बटाटा रस्सा भाजी. तर त्याच्यासाठी मी इथे 250 ग्रॅम वांगे आणि 250 ग्रॅम बटाटे असे बारीक काप करून घेतले याचे. हे बघा, जास्त एकदम छोटे काप नाही करायचे, थोडे मोठे मोठे छान लागतात भाजीमध्ये. तर लग्नाच्या पंक्तीत गावाकडच्या अशी जे भाजी बनवल्या जाते तशी आपण भाजी बनवणार आहोत. छान गावाकडे जशी करतात तशी खूप सुंदर लागते, म्हणून साधी सिंपल आणि अशी मस्त अशी चमचमीत भाजी. तर सगळ्यात आधी आपण इथे कढाई ठेवलेली आहे, हे बघा, तेल टाकू, थोडं टाकू आपण सरसूचं तेल. सरसूच्या तेलाने खूप छान टेस्ट येते भाजी. थोडं टाकू आपण जिरं, थोडी मोहरी, आणि एक कांदा बारीक चिरून घेतला आहे बघा, एक कांदा. की याच्यामध्ये टाकू आपण लसूण आणि अद्रकची पेस्ट. आता लसूण आणि अद्रकची पेस्ट छान अशी लालसर कलर रंगापर्यंत येऊ द्यायची, छान लाल रंग होऊ द्यायचा त्याचा, म्हणजे फोडणी कशी छान अशी झणझणीत बसली पाहिजे, म्हणजे अशी चमचमीत छान भाजी आपली जशी लग्नाच्या पंक्तीमध्ये वाढली जाते तशी भाजी आपली बनली पाहिजे, म्हणून छान असं होऊ द्यायचं. करणार नाही आहे, जास्त मसाले वगैरे नाही घालणार आहे याच्यामध्ये, साधीच भाजी करणार आहोत, पण खूप छान बनते. आता टाकू आपण लाल तिखट, हळद, मिक्स करून घेऊ. टमाटरची पेस्ट, 2 टमाटर मी बारीक मिक्सरमधून पेस्ट करून घेतली. तेल सुटेपर्यंत छान अशी होऊ द्यायची टमाटरची पेस्ट. तोपर्यंत आपण याच्यामध्ये चवीनुसार मीठ, 1 चम्मच जिरा पावडर, आणि 1 चमच धनिया पावडर. छान मिक्स करून घेऊ. थोडीशी टाकू आपण याच्यामध्ये कोथिंबीर. छान मिक्स करून घेऊ. थोडा टाकू 1 चमच गरम मसाला. 1 चमचच टाकायचा, जास्त नाही टाकायचा. बघा आता छान तेल सुटेपर्यंत आपण हे सगळं होऊ दिलं. आता याच्यामध्ये टाकू आपण हे वांगे बटाटे. कापून मी छान पाण्यात टाकून ठेवले होते, म्हणजे काळे नाही पडत म्हणून आधी कापून पाण्यात टाकून ठेवायचे. आता वांगे बटाटे घातले की लगेच याला मिक्स करून घ्यायचं. हे बघा, लगेच पाणी नाही टाकायचं याच्यामध्ये. हे बघा, छान आपलं आता मिक्स करून झालेलं आहे हे. आता याच्यामध्ये काय करायचं, थोडं किंचित पाणी टाकायचं, म्हणजे खालून हे लागणार नाही म्हणून थोडं घालायचं. झाकण ठेवून द्यायचं. आता याला वाफ आली छान भाजीला. हे बघा, छान वाफ दिली आपण अशी. याला मिक्स करून घेऊ. आपण थोडं पाणी घातलंच होतं याच्यामध्ये. आता थोडं हे मिक्सरचं भांडं वगैरे धुवून आपण याच्यामध्ये टाकून देऊ. आणि इकडे मी थोडं गरम पाणी करून घेतलं. हे बघा, थोडं गरम पाणी करून घेतलं, ते आपण थोडं गरम पाणी याच्यामध्ये घालू. छान असं मस्त. आणि आता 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 नंतर पाणी टाकलं आपण. आता याला छान असं वांगे बटाटे जोपर्यंत आपले चांगले शिजत नाही तोपर्यंत झाकण ठेवून आपण 5 मिनिट याला 5-10 मिनिट छान शिजू देऊ. बघू आता आपली भाजी शिजली काय ते. मस्त आपण 10 मिनिट तिला छान शिजू दिलं. बघा, भाजी आपली तयार झाली. हे बघा, छान मस्त अशी रस्सा भाजी चमचमीत. तर बटाट्याची फोड शिजली का तर एक दाबून बघू आपण. हे बघा, झाली आपली भाजी. चमचमीत भाजी आपली तयार झाली. बघा, आता आपण भाजीला सर्व करू. मस्त अशी चमचमीत भाजी छान. बघा किती छान अशी मस्त रस्सा भाजी आपली अगदी लग्नाच्या पंक्तीत जशी वाढली जाते गावामध्ये तशी गावाकडच्या सारखी भाजी आपली छान तयार झाली. ही बघून भाजी तुम्ही भाकरीबरोबर पण छान लागते, पोळीबरोबर पण, किंवा रोडगे जर केले, ते दालबाटी जे करतो ना आपण त्याच्याबरोबर पण खूप छान लागते रोडग्याबरोबर. खूप सुंदर अशी आपली रस्सा भाजी मस्त तयार झाली. बघा, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला, रेसिपी आवडली तर लाईक शेअर करा, कमेंट करा आणि अशी रस्सा भाजी तुम्ही एकदा करून बघा. वांगे बटाट्याची खूप सुंदर लागते चवीला, जास्त मसाले नाही, काही नाही, एकदम साधी सिंपल अशी मस्त खूप छान अशी भाजी तुम्ही करून बघा, आवडली तर. ठीक आहे, धन्यवाद.